नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. पाहू शकता तुम्ही इथे मस्त तेलामध्ये चटणी अशी मी परतत आहे. आता आपल्याला चटणी परतते म्हणजे काय करणार आहे मी, तर चटणीमध्ये करणार आहे गवाराची भाजी एकदम सुकी. मस्त तेल घेतलं, तेलामध्ये मोहरी टा घातली, जिरं घातलं, हिंग घातलं, त्यानंतर हिरवी मिरचीची चटणी घातली, चांगली परतून घेतली. मग हळद घेतली, थोडं जिरे पावडर, धने पावडर घेतलेली आहे. आपल्याला आता हे सर्व चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर आपण त्यात स्वच्छ धुतलेली गवार घालूया. गवार घातल्यानंतर ती त्यामध्ये आहे ना चांगलं असं आपण परत त्याच्यावरती गरम मसाला घालणार आहोत. गरम मसाला घातल्यानंतर त्यावरती मीठ घालणार. मीठ घातल्यानंतर आपण चांगली गवार दोन मिनटं चांगली अशी ना परतून घ्यायची आहे आणि मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. एकदम छान लागते बरं का. अशी तुम्ही हिरव्या मिरचीच्या चटणीमध्ये आहे ना तुम्ही गवार करा, एकदम सुंदर लागते. आणि आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण चटणी वाटली होती ना, तर ते चटणी लागलेली असते ना मिक्सरच्या भांड्याला, तर ते भांडं काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते स्वच्छ असं असं आपण धुतो त्या पद्धतीमध्ये ते घ्यायचं. म्हणजे कशी ती चटणी असते ना लागलेली, ती त्याच्या म्हणजे पाण्यामध्ये ती धुवून जाते आणि मग त्या पाण्यामध्येच आपल्याला वाफेवरती गवार शिजून घ्यायची. झाकण ठेवायचं, त्यावरती पाणी ठेवायचं आणि दहा मिनटं चांगली मंद आचेवरती आपली गवार होते.